कसं आहे मित्रांनो, कोणताही व्यवसाय करायचं म्हणलं तर आपल्याकडं 3 स्किल असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये जिद्द, चिकाटी आणि मेहनत. जिद्द पाहिजे की आपल्याला हा व्यवसाय करायचा आणि करून दाखवायचा, असं जर जिद्द असेल तर आपण 100% त्या व्यवसायामध्ये किती वर्ष लागू द्या, किती दिवस लागू द्या, त्याच्यामध्ये 100% सक्सेस होतच माणूस, थोडा वेळ लागतोय. त्याच्यानंतर चिकाटी, चिकाटी पण असणं खूप गरजेचं आहे. जिद्द, चिकाटी आणि मेहनत. तर चिकाटी म्हणजे तुम्ही चिकाटी कोण्या ठिकाणी करू शकता. समजा बाबा आपल्याला व्यर्थ खर्च न करता आपण फक्त या प्राण्यावर खर्च करू शकतो, यांच्या खुराकावर खर्च करू शकतो. नुसतं मोठा शेड बांधायचा, मोठं कंपाऊंड करायचं, याच्यावरती जास्त खर्च न करता शेळ्यांवरती खर्च जास्त करायचा. त्याच्यानंतर त्यांचे जे खुराक लागतो ते खुराक, अशा याच्यावर खुराकावर जर तुम्ही जास्त खर्च केला तर ते तुमच्या उपयोगी आहे. उद्या चालून तुम्हाला 2-4 पैसे हे एक्स्ट्रा येऊ शकते शेळ्या पिल्लांचे, जे बकरं विकता आपण विकतो त्यांच्यापासून. आणि त्याच्यानंतर मेहनत खूप गरजेचं आहे. मेहनत हा मुद्दा सगळ्यात मोठा आहे मित्रांनो, कारण की मेहनत जेवढी करसान तेवढं आपल्या फायद्याचं आहे. मेहनत जर नाही केली तर आपल्याला कुठल्याही व्यवसायामध्ये मेहनतीशिवाय फळ नाही. मेहनत ही 100% करावीच लागते. मेहनत जर केली चांगल्यापैकी, काटकसरीनं मेहनत जर केली तर 100% त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही 1 रुपयाचा लॉस होऊ शकत नाही. जेवढं तुम्ही कष्ट करसान, मेहनत करसान, तेवढं तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला 100% भेटतंय. हा माझा अनुभव आहे 5 वर्षापासून. शेळीपालनामध्ये मेहनत, चिकाटी, कष्ट हे जेवढं करसान तेवढं फायद्याचं आहे. त्याच्यामुळं शेळीपालन हा व्यवसाय एकदम असा आहे मित्रांनो की याच्यामध्ये फक्त आपल्याला जास्त काही वेळ मेहनत करायचे काम नाही. समजा एनी टाईम तुम्ही काय लगे 12 तास यांचं म्हणजे ड्युटी करा, यांच्या पाठीमागं राहा, असा विषय नाही. तुम्ही एक पार्ट टाईम यांना देऊन याच्यामधून चांगल्यापैकी इन्कम घेऊ शकता. फक्त चाऱ्याचे नियोजन, खुराकाचं नियोजन व्यवस्थित तेवढं जर करता आलं तुम्हाला तर तुम्हाला कुठलंच म्हणजे कुठलीच अडचण येऊ शकत नाही. कारण की हा माझा 4 ते 5 वर्षाचा अनुभव आहे. माझ्याकडं 5 वर्षापासून शेळ्या आहेत. शेळ्या थोड्या आहे कमी, पण शेळ्यांचं व्यवस्थापन जर चांगलं केलं तर कमी शेळ्यामधून पण आपण चांगल्यापैकी इन्कम घेऊ शकतो. जास्त शेळ्या आता ज्याच्या त्याच्या परीनं घेऊ शकतात, तसं विषय नाही आहे. माझ्याकडं जसं माझं समजा कॅपॅसिटी होती त्यानुसार आपण 5 शेळ्यावरती शेळीपालन केलेलं आहे.
तुम्ही 10 शेळ्यावरती पण करू शकता, जास्त करू शकता, तसं काही विषय नाही समजा. तर अशा पद्धतीनं जेवढं तुम्ही चांगल्या नियोजनानं शेळीपालन करसाल तेवढं तुमच्या फायद्याचं राहू शकतं. कारण की उद्या चालून त्याच्यामधून 2-4 पैसे आपल्याला चांगल्या पद्धतीनं भेटू शकतात, आपला इन्कम वाढू शकतो. अशा पद्धतीनं शेळीपालन करणं खूप गरजेचं आहे. शेळीपालनामधील काही मुद्दे म्हणजे असे आहेत की खरोखर आपण ते जर चांगल्यापैकी लक्षात आणलं तर आपलं शेळीपालन हे कधीच लॉस जाऊ शकत नाही. अरे त्याच्यामुळं शेळीपालन एवढं अवघड नाही. प्रत्येक शेतकरी बांधवांनी शेळीपालन थोडं 1-2 शेळ्यापासून का होईना सुरुवात करायला पाहिजे, जेणेकरून याच्यामध्ये खूप काही इन्कम आहे. इन्कम म्हणजे सुरुवातीलाच इन्कम 1-2 शेळ्यापासून नाही भेटत आपल्याला. समोर समोर जसं जसं वाढत चालन तसं तशा पद्धतीनं आपल्याला इन्कम भेटू शकतो. 10, 20, 30 शेळ्या केल्या तर त्याच्यापासून जसजसे शेळ्या वाढतील तसं तसं इन्कम वाढतो आपला. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण नियोजन करून शेळीपालन सुरू करू शकता मित्रांनो. तर हे असे काही 2-3 मुद्दे आहेत शेळीपालनामधील, तर मी सांगण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.